जन्माला आल्याचं सार्थक खरं कशात आहे, तर हा देह त्याला देण्यात आहे. अभंगाचे प्रथम चरण.
हा ओ देह तुझ्या पायी, हा देव तुझ्या पायी.
देह तुझ्या पायी, देह तुझ्या पायी,
हा हो देह तुझ्या पायी, हा देह तुझ्या पायी.
देह तुझ्या पायी,
प्रबल
देह तुझ्या पायी.
हा देह तुझ्या पायी ठेवणे झालं उतराई,
ठेवणी झालो उतराई, ठेवणी झालो उतराई,
हा देह तुझ्या पायी ठेवणे झालं उतराई,
देह तुझ्या पायी ठेवणी झालो उतराई,
ठेवणे झालं उतराई, ठेवणे झालं उतराई. हा आता माझ्या जीवा, हा हो आता माझ्या जीवा,
आता माझ्या जीवा,
हा देह तुझ्या पायी ठेवणे राय उतराई, उतराई
वा वा.
ठेवणे पाय उतराई,
तुझ्या पायी ठेवणी राहिलो उतराई, ठेवणी राहिलो उतराई,
ठेवून पाय उतराई, उतराई, उतराई.
ठेवणी राहिलो
जोरात टाळ्या वाजवायच्या. वा, फार गोड. मध्ये मध्ये बोलून नाही दिलं कारण वेळ कमी आहे. 7 ते 9 म्हटलं की नंतर वेळ फार होत असतो. आपलं 7 नंतर थोडंसं चालू झालं, टायमिंग नाही पोहोचलो पाहिजे म्हणून घाईघाईने एकटीच मध्ये म्हणून घेतलं. पण तुम्ही सार त्या ठिकाणी शेवट गोड केला. देह तुझ्या पायी ठेवणी झालं उतराई, उतराई झालो, शरण आलो, तुला समर्पित केलं. शरण कोणी त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या, आता काही राक्षसही देवाला शरण गेले, काही असुरही देवाला शरण गेले. फार वेळ घेणार नाही मी, मला माहिती आहे बरोबर 9 वाजलेले, एक 5 मिनिटात आपली सेवा संपणार आहे. तुम्हाला माहिती आहे ज्या भगवान भैरवनाथाचा अवतार खंडेश्वर भगवान, त्यांच्या हातामध्ये जे खांड नावाचं असणारं जे शस्त्र असायचं त्यानुसार त्यांना बोलीभाषेमध्ये आपण सगळे खंडेराय भगवान परमात्मा म्हणतो. पण भगवान भोले बाबांनी ज्यांच्याकरता साक्षात अवतार घेतला, ज्या नावाने त्यांचा अवतार झाला ते कोण आहे? आ? मार्तंड. कोण आहे? कोण आहे ते? मार्तंड. आणि खरं तर बघा, ज्ञानोबराय तुकोबाराय आधी करून सर्व संतांनी एवढं गोड वर्णन केलेलं आहे ना. आता आपण वारीला जाऊन आलो, ती वारी आपली चालू आहे, पण ती वारी आपली चालू आहे. काही काही आत्ता केली असेल, काहींनी नंतर करणार असेल, काहींनी आधी करून थांबले असेल, पण नित्य वारी जी चालू आहे, वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी वारी जन्म मरणाते वारी. कारण खरी वारी जन्म मरणाची चुकवावी आणि ती चुकवल्यानंतर जिचा बोध व्हावा ना, तो बोध कुठला आहे माहिती आहे? माहिती आहे तो बोध? वारी कशा करताय? जन्म मरणाची वारी चुकवण्याकरता. पण चुकवल्यानंतर कुठला बोध मिळतो माहिती आहे? अहम वाघा सोहम वाघा प्रेम नगरा वारी, सावध होनी भजने लागा देव करा कैवारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
हा मल्हारीची वारी माझ्या मल्हारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी मल्हारी.
सावधानी भजनी लागा देव करा कैवारी.
जय हो.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी.
हो.